नमस्कार विद्यार्थ्यांनो, माझं नाव गोकुळ जाधव सर. स्वागत आहे आपला इन्फिनिटी पोलीस भरती अकॅडमी या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण बघणार आहोत की सामान्य विज्ञानाला कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न आले त्या संदर्भात आपण चर्चा करणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. तर लेक्चर सुरू करण्याआधी सर्वांना एक रिमाइंडर म्हणून इन्फिनिटी पोलीस भरती अकॅडमीने पंधरा हजार सहाशे एकतीस पदांसाठी ध्येयभरती थ्री पॉईंट झिरो नावाची बॅच आणलेली आहे, जी ऑनलाईन, लाईव्ह आणि रेकॉर्डेड बॅच असणार आहे. तिची फी फक्त चारशे नव्याण्णव रुपये आहे. तिच्यामध्ये आपल्याला बेसिकपासून संपूर्ण तयारी असेल, पी डी एफ स्वरूपामध्ये नोट्स असतील, एक वर्ष कोर्स असेल, लाईव्ह लेक्चरनंतर आपल्याला रेकॉर्डेड लेक्चर कितीही वेळा बघता येणार आहे. त्यामुळे ही बॅच सर्वांनी जॉईन करून घ्यायची आहे. ठीक आहे, तर आपण सुरू करूया. विज्ञानाचा हा पार्ट तीन असणार आहे. ठीक आहे, विज्ञान या विषयावर कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न पोलीस भरतीला आले त्या संदर्भात आपण आज बघणार आहोत. ठीक आहे, तर पहिला प्रश्न आपल्या समोर आहे की भूकंपाची तीव्रता नोंद करण्यासाठी वापरले जाणारे शास्त्रीय उपकरण कोणते आहे? पॅदोमीटर, सिस्मोग्राफ, गॅल्व्हामीटर की रडार? सांगा बरं काय आन्सर येईल याचा. त्यावर काय आन्सर येईल? भूकंपाची तीव्रता मोजण्यासाठी, बरोबर आहे. तर लक्षात घ्या, भूकंपाची तीव्रता मोजण्यासाठी सिस्मोग्राफ हे यंत्र वापरलं जातं. ठीक आहे, सिस्मोग्राफ. पुढचा प्रश्न, तापमानाचे एम के एस पद्धतीतील एकक कोणते आहे? केल्विन, मीटर, मोल की कॅन्डेला? एम के एस म्हणजेच एम के एस अर्थ काय होतो? Metre kilogram second. M K एसचा अर्थ काय होतो? Metre kilogram second. M K S मध्ये याचं उत्तर काय येईल? केल्विन असेल. एम के एस मध्ये काय उत्तर येईल? केल्विन. पुढचा प्रश्न, बलाचे एस आय एकक कोणते? पास्कल, अर्ग, न्यूटन की जूल? पास्कल, अर्ग, न्यूटन की जूल? काय आन्सर येईल याचा? एस आय एकक, एस I S I म्हणजे काय? System international, system international.
तरी फुल फॉर्म विचारला तर हा पण माहिती पाहिजे. एस आयचा अर्थ होतो सिस्टम इंटरनॅशनल. आणि याचं उत्तर काय येईल सांगा बरं लवकर, आन्सर द्या. तर लक्षात द्या, बलाचे एस आय एकक हे न्यूटन आहे. ठीक आहे, बलाचे एस आय एकक हे काय आहे? न्यूटन आहे. हे चार आन्सर नाही येईल, याचं जूल नाही येणार, न्यूटन येणार. ठीक आहे, पुढचा प्रश्न घेऊ. हवेचा दाब मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरले जाते? ठीक आहे, होकायंत्र, बॅरोमीटर, तापमापक की ॲनोमीटर? हवेचा दाब मोजण्यासाठी कोणतं एकक वापरतात? बरोबर, हवेचा दाब मोजण्यासाठी बॅरोमीटर. ठीक आहे, बॅरोमीटर हे उपकरण वापरले जाते. ठीक आहे, मग मला सांगा, हवेचा दाब जर बॅरोमीटर आहे तर रक्तदाब काय? मग रक्तदाब मोजण्यासाठी काय वापरतात? स्फिग्मोमॅनोमीटर. ठीक आहे, रक्तदाबासाठी काय? स्फिग्मोमॅनोमीटर. ठीक आहे, पुढचा प्रश्न घेऊ. जूल हे कशाचे एकक आहे? बल, कार्य, शक्ती की ऊर्जा? जूल हे कशाचे एकक आहे? बल, कार्य, शक्ती की ऊर्जा? त्या बरं आन्सर लवकर. बरोबर आहे, जूल हे ऊर्जेचे एकक आहे. ठीक आहे, ऊर्जा मोजली जाते जूलमध्ये. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन. उष्णतेचे एस आय मापन पद्धतीतील एकक कोणते आहे? जूल, किलो जूल, कॅलरी की किलो कॅलरी? एस आय मधलं एकक उष्णतेचं सांगा बरं काय? उष्णतेचं एस आय मधलं एकक काय असेल? थोडेसे हार्ड प्रश्न आहेत विज्ञानाचे, पण त्यामुळे आन्सर चुकू शकतात. त्याचं उत्तर काय येईल? जूल. ठीक आहे, उष्णतेचं एस आय मधलं एकक जूल आहे. मागचा प्रश्न काय होता की जूल हे कशाचे एकक आहे? ऊर्जा. ऊर्जा म्हणजेच उष्णता. ठीक आहे, ऊर्जा म्हणजेच उष्णता. मग जूल हे ऊर्जेचे एकक आहे आणि उष्णतेचं एस आय एकक जूल आहे. ठीक आहे, म्हणजे ऊर्जा म्हणजेच उष्णता आणि दोन्हींचं एकक उत्तर काय आहे? जवळपास एकच आहे. उष्णतेचं जूल आहे आणि इथे पण जूल काय ऊर्जेचं आहे. पुढचा प्रश्न, विद्युत प्रवाह मोजण्यासाठी एकक कोणते? अँगस्ट्रॉम, ओहम, कुलोम की अँपियर? विद्युत प्रवाह मोजण्यासाठीचं एकक कोणतं आहे बरं?
बरोबर आहे, अँपियर आहे. काय विद्युत प्रवाह मोजण्यासाठी अँपियर हे एकक वापरतात. ठीक आहे, अँपियर. पुढचा प्रश्न घेऊ. वारंवारतेचे एस I एकक काय आहे? न्यूटन, वॅट, हर्ट्ज की जूल? न्यूटन, वॅट, हर्ट्ज की जूल? ठीक आहे, याचं उत्तर काय येईल? हर्ट्ज. ठीक आहे, वारंवारतेचे एकक कोणतं आहे? हर्ट्ज हे आहे. पुढचा प्रश्न घेऊ. एक हॉर्स पॉवर म्हणजे किती वॅट? एकशे पाच, सातशे साठ, सहाशे सत्तर की सातशे शेहेचाळीस? एक हॉर्स पॉवर म्हणजे किती वॅट? सांगा बरं काय येईल याचं उत्तर. बरोबर, याचं उत्तर काय येईल? सातशे शेहेचाळीस वॅट. वेंट नाही ते वॅट, सातशे शेहेचाळीस. ठीक आहे, पुढचा प्रश्न घेऊ. ओहम हे एकक कोणती मूलभूत राशी मोजण्याकरता वापरतात? प्रभार, विभव, शक्ती की रोध? ओहम सांगा बरं, ओहमसाठी काय वापरतात? बरोबर आहे, रोधसाठी. ठीक आहे, ओहमचा वापर कुठे होतो? रोध मोजण्याकरिता होतो. रोध म्हणजे रोध, आपण इलेक्ट्रिसिटीमध्ये रोधचा वापर करतो. ठीक आहे, पुढचा प्रश्न घेऊ. आता सर्वांना एक रिमाइंडर आहे, इन्फिनिटी पोलीस भरती अकॅडमीमध्ये आपल्याला पंधरा हजार सहाशे एकतीस पदांसाठी एक थ्री पॉईंट झिरो ध्येयवरी थ्री पॉईंट झिरो बॅच काढलेली आहे, जी ऑनलाईन लाईव्ह रेकॉर्डेड बॅच आहे. तिची फी फक्त चारशे नव्याण्णव रुपये आहे. त्यामुळे ही बॅच सर्वांनी जॉईन करून घ्या. तिचा कोर्स एक वर्ष असणार आहे. लाईव्ह लेक्चर नंतर आपल्याला रेकॉर्डेड लेक्चर बघता येणार आहे. बेसिकपासून तयारी आपल्याला याच्यामध्ये करता येणार आहे. याच्यामध्ये जी के शिकवण्यासाठी मी स्वतः देखील असणार आहे. त्यामुळे ही बॅच सर्वांनी जॉईन करून घ्या. ठीक आहे, पुढचा प्रश्न घेऊ आपण. डेसिबल हे मोजण्यासाठी एकक काय आहे? आवाजाची तीव्रता, अंतर, उष्णता की विद्युत प्रवाह? डेसिबल कशासाठी आहे बरं सांगा. डेसिबलचा यूज कुठे होतो? बरोबर, डेसिबल हे आवाजाची तीव्रता मोजण्याचं एकक आहे. ठीक आहे, डेसिबल हे आवाजाची तीव्रता मोजण्याचे एकक आहे. पुढचा प्रश्न बघू. समुद्राची खोली मोजण्याचे शास्त्रीय परिमाण कोणते? Not, फॅदम, व्होल्ट की ओहम? समुद्राची खोली कशामध्ये मोजतात बरं?
बरोबर आहे, समुद्राची खोली मोजण्यासाठी फॅदम हे शास्त्रीय परिमाण वापरतात. फॅदम. पुढचा प्रश्न घेऊ. दाबाचे एकक काय आहे? न्यूटन, पास्कल, जूल की अर्ग? न्यूटन, पास्कल, जूल की अर्ग? बरोबर आहे, दाबाचं एकक काय आहे? पास्कल आहे. ठीक आहे, दाब हवेचा दाब मोजण्यासाठी मात्र ते वेगळं आहे आणि हे काय आहे? पास्कल आहे. हे हवेचा दाब नाही, ते फक्त दाब मोजण्यासाठी आहे, पास्कल आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न घेऊ. सदोतीस डिग्री सेल्सिअस म्हणजे किती फॅरनहाइट? अठ्ठ्याण्णव पॉईंट सहा, शहाण्णव पॉईंट आठ, नव्याण्णव पॉईंट सहा की चौऱ्याण्णव पॉईंट आठ? सांगा बरं, सदोतीस डिग्री सेल्सिअस म्हणजे किती फॅरनहाइट येणार? बरोबर, याचं उत्तर काय येईल? अठ्ठ्याण्णव पॉईंट सहा फॅरनहाइट म्हणजेच थर्टी सेवन डिग्री सेल्सिअस. ठीक आहे, लक्षात ठेवा, माइंडमध्ये कायम कन्फ्युजन होऊ शकते परीक्षेला, शहाण्णव की सत्त्याण्णव की अठ्ठ्याण्णव, किंवा परीक्षेला असं पण देऊ शकता ते अठ्ठ्याण्णव पॉईंट सहा सात आठ नऊ असं पण कन्फ्यूज करू शकता. त्यामुळे अठ्ठ्याण्णव पॉईंट सहा हेच लक्षात ठेवायचं आहे आणि फॅरनहाइटमध्ये ते. ठीक आहे, पुढचा प्रश्न, एक मेट्रिक टन म्हणजे किती किलोग्रॅम? एक हजार किलोग्रॅम, शंभर किलोग्रॅम, पाचशे किलोग्रॅम, शंभर किलोग्रॅम? सांगा बरं काय येईल. काय कन्फ्यूज होण्याची गरज नाही, सोपं एकदम. ठीक आहे, याचं उत्तर काय येईल? एक हजार किलोग्रॅम. ठीक आहे, एक टन म्हणजे एक मेट्रिक टन म्हणजे एक हजार किलोग्रॅम. पुढचा प्रश्न घेऊ. एक किलो बाईट म्हणजे एक हजार बाईट, एक हजार चोवीस बाईट, एक हजार छत्तीस बाईट की एक हजार बारा बाईट? सांगा काय येईल याचा आन्सर? एक किलो बाईट म्हणजे किती बाईट? बरोबर, एक किलो बाईट म्हणजे जवळपास एक हजार चोवीस बाईट. एक किलो बाईट म्हणजे किती? एक हजार चोवीस बाईट. समजलं का सगळ्यांना? ठीक आहे, पुढचा प्रश्न घेऊ आपण. बॅरोमीटर हे वैज्ञानिक उपकरण वापरतात कशाला मोजण्याकरता? कालमापन, प्रकाशाची तीव्रता, वातावरणातील आर्द्रता की वातावरणातील हवेचा दाब? बॅरोमीटर.
पंधराचा आन्सर पाहिजे का तुला? ते पंधराचा आन्सर एक हजार किलोग्रॅम. ठीक आहे. हा, तर याचं उत्तर काय येईल बॅरोमीटरचं? बरोबर आहे, वातावरणातली हवेचा दाब मोजण्यासाठी बॅरोमीटर आहे. मगाशी आपण फक्त दाब बघितलं तर दाबासाठी पास्कल आहे आणि हवेचा दाबासाठी काय? बॅरोमीटर. ठीक आहे, पुढचा प्रश्न घेऊ. खालीलपैकी कोणत्या साधनाने हृदयाचे ठोके मोजतात? अल्टोमीटर, थर्मामीटर, स्टेथोस्कोप की बॅरोमीटर? ठीक आहे, सर्वांना माहिती आहे, लहानपणापासून आपले हृदयाचे ठोके मोजत आले डॉक्टर, बरोबर का नाही? तर ठोके मोजण्यासाठी आपण स्टेथोस्कोप वापरतो. काय वापरतो? हृदयाचे ठोके मोजण्यासाठी आपण स्टेथोस्कोप वापरतो. ठीक आहे, पुढचा प्रश्न घेऊ. विद्युत प्रवाह मोजण्यासाठी कोणते यंत्र वापरतात? डायनामोमीटर, गॅल्व्हॅनोमीटर, व्होल्टमीटर की मॅनोमीटर? विद्युत प्रवाह मोजण्यासाठी काय आन्सर येईल? विद्युत प्रवाह मोजण्यासाठी काय वापरतात? काहींना असं वाटतंय की गॅल्व्हॅनोमीटर आहे, काहींना असं वाटतंय व्होल्टमीटर आहे, कारण की व्होल्ट दिले ना याच्यामध्ये, व्होल्ट आन्सर असायला पाहिजे. मग त्याचं उत्तर काय आहे? गॅल्व्हॅनोमीटर. ठीक आहे, विद्युत प्रवाह हा गॅल्व्हॅनोमीटरमध्ये मोजतात, म्हणजे या यंत्रामध्ये मोजतात, एकक नाही ते यंत्र आहे ते. तो कोणतं यंत्र आहे? गॅल्व्हॅनोमीटर, not voltmeter. ठीक आहे, इथं कन्फ्युजन होऊ शकते बरंच वेळेला. दहा अश्वशक्ती म्हणजे किती वॅट? सात हजार चारशे साठ, सातशे शेहेचाळीस, सात पॉईंट शेहेचाळीस की सातशे शेहेचाळीस? दहा अश्वशक्ती म्हणजे किती वॅट येणार सांगा बरं. बरोबर आहे, जर एक वॅट म्हणजे सातशे शेहेचाळीस आहे तर दहा म्हणजे काय येणार? सातशे शे सात हजार सातशे साठ येणार, बरोबर. तर साधी गोष्ट आहे, म्हणजे एक वॅट म्हणजे सातशे शेहेचाळीस तर दहा वॅट म्हणजे सात हजार चारशे साठ. पुढचा प्रश्न घेऊ. आता इथं गणित आहे थोडंफार, की सोनार यंत्रणा वापरून समुद्राच्या पाण्यात पृष्ठभागावर ध्वनी तरंग सोडण्यात आले, त्याचा प्रतिध्वनी चार सेकंदानंतर ऐकू आला, त्या ठिकाणी समुद्राची खोली किती? ध्वनीचा समुद्राच्या पाण्यातला वेग पंधरा हजार एक हजार पाचशे पन्नास मीटर पर सेकंद घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये उत्तर काय येईल याचं सांगा तरी. तीन हजार शंभर, सहा हजार दोनशे मीटर, चोवीस हजार आठशे मीटर की तीनशे सत्याऐंशी पॉईंट पाच मीटर? काय आन्सर येईल याचं?
बरोबर आहे, बऱ्याच जणांचं उत्तर इथे सहा हजार दोनशे मीटर ही त्याची खोली येईल समुद्राची. पुढचा प्रश्न घेऊ. पृथ्वीवर नव्वद किलोग्रॅम वजन असणाऱ्या व्यक्तीचे वजन चंद्रावर किती असेल? पंचेचाळीस किलोग्रॅम, पंधरा किलोग्रॅम, एकशे ऐंशी किलोग्रॅम की तीस किलोग्रॅम? सांगा बरं किती असायला पाहिजे. पृथ्वीवर जर नव्वद किलो आहे तर चंद्रावर किती किलो? बरोबर आहे, पंधरा किलोग्रॅम येईल याचं उत्तर. याचं उत्तर काय येईल? पंधरा किलोग्रॅम. तर पृथ्वीवर नव्वद किलो आहे तर चंद्रावर पंधरा किलो येईल. ठीक आहे, पुढचा प्रश्न घेऊ. आकाश सर्वत्र निळे दिसते कारण वातावरण सर्व निळा प्रकाश सामावून घेते, वातावरणातील कण निळा प्रकाश बाहेर सोडतात, निळे प्रकाशाचे मोठे विकिरण होते की वरील सर्व. काय आन्सर येईल बरं याचं? तर लक्षात द्या, याचं उत्तर काय येईल? वरील सर्व. वातावरण सर्व निळा प्रकाश सामावून घेते, बरोबर आहे का? बरोबर आहे. ठीक आहे, वातावरणातला कण निळा प्रकाश बाहेर सोडतात आणि निळ्या प्रकाशाचे मोठे विकिरण देखील होते त्या ठिकाणी, त्यामुळं सर्व बरोबर आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न घेऊ. उन्हाळ्यात रस्त्यावर होणारा मृगजळाचा आभास पुढीलपैकी कोणत्या गोष्टीचा परिमाण आहे परिणाम आहे? प्रकाशाचे अपस्करण, प्रकाशाचे परावर्तन, आंशिक आंतरिक परावर्तन की पूर्ण आंतरिक परावर्तन? काय आन्सर येईल बरं सांगा. बरोबर, याचं उत्तर काय येईल? पूर्ण आंतरिक परावर्तन. ठीक आहे, टोटल इंटरनल रिफ्लेक्शन. मृगजळ जे आपल्याला दिसतं बऱ्याच वेळेला रस्त्यावरती, ते पूर्ण आंतरिक परावर्तनामुळे होतं ते. पुढचा प्रश्न घेऊ. आकाशातील इंद्रधनुष्य कशामुळे तयार होते? सूर्यप्रकाशाच्या धुळीकरणामुळे व्यतिकरण, सूर्यप्रकाशाच्या पावसाच्या थेंबामुळे विकरण, सूर्यप्रकाशाच्या पावसाच्या थेंबामुळे अपस्करण की सूर्यप्रकाशाचे ध्रुवीकरणामुळे विकरण? काय आन्सर येईल याचं?
तर याचं उत्तर काय येईल? सूर्यप्रकाशाच्या पावसाच्या थेंबामुळे अपस्करण होते, इंद्रधनुष्य त्याच्यामुळे तयार होते. ठीक आहे, पुढचा प्रश्न घेऊ. खालीलपैकी कोणती किरणे प्रभाररहित असतात? अल्फा, बीटा, गॅमा की यापैकी नाही? कोणती किरणे प्रभाररहित असतात? बरोबर आहे, याचं उत्तर काय येईल? गॅमा किरणे ही प्रभाररहित असतात. पुढचा प्रश्न घेऊ. कोणत्या दोषामुळे मानवी डोळा जवळपासच्या वस्तू व्यवस्थित पाहू शकतो पण दूरच्या वस्तू व्यवस्थित पाहू शकत नाही? मायोपिया, हायपरमेट्रोपिया, प्रेसबायोपिया की ग्लू ग्लोकोमा? काय आन्सर येईल याचं? बरोबर आहे, उत्तर काय येईल? मायोपिया. मायोपियामुळे मानवी डोळा जवळपासच्या वस्तू बघू शकतो पण दूरच्या वस्तू बघू शकत नाही. पुढचा प्रश्न घेऊ. खालीलपैकी कोणत्या लहरी वटवाघुळाच्या पंखातून निर्माण होतात जेणेकरून वटवाघूळ काळोखात उड्डाण करू शकते? रेडिओ लहरी की अल्ट्रासोनिक लहरी की क्ष किरणे की मायक्रोवेव्ह लहरी? सांगा बरं कोणत्या लहरी? बरोबर, अल्ट्रासोनिक लहरी ज्या आहेत त्या वटवाघुळाच्या पंखातून निर्माण होतात जेणेकरून ते काळोखात देखील उडू शकतात. ठीक आहे, त्यांना ते अल्ट्रासोनिक वेव्ह असतात त्यांच्या शरीरामध्ये आणि डोळे नसतात त्यांना, डोळे नाही राहत. ठीक आहे, विदाऊट डोळे ते उडतात, फक्त अल्ट्रासोनिक लहरी. पुढचा प्रश्न घेऊ. सोनार हे पुढील पैकी कशाचे लघुरूप आहे? Sound navigation and ranging, sound navigation and rang, sound navigate and rang, sound navigation and ranging. सांगा बरं. याचं उत्तर काय येईल? Sound navigation and ranging system म्हणजे sonar, sound navigation and ranging. ठीक आहे, पुढचा प्रश्न. ध्वनीचा वेग कोणत्या माध्यमात सर्वाधिक असतो? वायू, स्थायू, द्रव की निर्वात पोकळी? वायू, स्थायू, द्रव की निर्वात पोकळी?
हा, तर याचं उत्तर येईल स्थायूमध्ये. ठीक आहे, सर्वाधिक स्थायूमध्ये असतो, स्थायूनंतर द्रव, त्यानंतर वायू. आणि निर्वात पोकळीमध्ये ध्वनीचा वेग काहीच नसतो, निर्वात पोकळीत झिरो असतो, झिरो झिरो असतो. या अशा प्रकारे ही त्यांचं सर्वाधिक स्थायू, त्याच्यानंतर द्रव, त्याच्यानंतर वायू. ठीक आहे, अशा प्रकारे आपण तीस प्रश्नांचं विश्लेषण केलेलं आहे आणि तीस प्रश्नांचा अशा प्रकारे आपण विश्लेषण करत असतो आणि सोमवारी देखील आपण अशाच प्रकारे विश्लेषण घेऊ. त्यामुळं सर्वांना धन्यवाद, सर्वांना जय हिंद.